हे काय आहे? हा, तिकडे बघ, बाबा आले का बघ बरं. तू काय घातलंय गळ्यात? अरे आईचं मंगळसूत्र घातले. <laughs> काढायचं? कशाला घातलं बाबू? गळ्याला कापेल ना रे, रुतेल तुझ्या गळ्याला. असं काय पण नाही गळ्यात घालायचं. तुझं आणि माझं वेगळं असते ग म्हणू. कुंकू पण लावते तू? कसं लावते कुंकू? कसं लावते? कसं लावते? याच्यात काय? याच्यात कुंकू? तुला किती समजते ग म्हण्या. घे दर. लाव तुला, लाव तुला. अरे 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 पडला रे बेल्ट, बेल्ट पडला रे वाघाचा. लावायचं, लावा कुंकू लावा. लाव तुला, लाव तुला, मला नाही हा, तुला लाव, तुला लाव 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 लाव. ओहो कुंकू लावते रे हुशार पोरगी. लावलं तू कुंकू? कुंकू लावलं? A talkative princess, you are talkative princess, cute baby girl, you are my sweetie.
बाबा.
बाबा नाही, बेबी बोलली मी, बाबा नाही बोलली रे, बाबा नाही, baby. Talkative princess, talkative baby, baby baby
baby baby.
तू बेबी आहे ना माझ्या.
ना.
मला लावते, लाव लाव लाव. मला लावायचं का कुंकू तुला?
कोको.
कुंकू काव काव नाही ते कुंकू. कुंकू
कोको.
कुंकू.
कोको.
हा मा कुंकू. कुंकू बोलायचा पण प्रयत्न करते राजा तू.
कोको.
हो.
ननी.
मग कोण कोण बाबा कोण?
नीना.
नाही ना,
ननी.
राणीला लावायचंय का कुंकू तुला? राणीला लावायचंय कुंकू. कुठे तुझी राणी? राणी कुठे वाघा? राणी कुठे?
ननी.
कुठे माय नानी?
दा.
कुठे?
दा.
हो ग, राणी बसली का तिथे खोकड्यात?
कटी.
बसली? अगं पडेल ते, थांब मी देते, मी देते, मी देते, मी देते रे वाघा. पडशील ना रे, पाडेल ना.
दा.
देऊ का? काय देऊ?
दा.
काय देऊ? काय पाहिजे ते तर सांग.
दा.
एकदा सांग ना काय पाहिजे. काय पाहिजे? राणी पाहिजे रे वाघाला. हे घे राणी.
ननी.
नानी. अरे बापरे, अरे बापरे. झोपली होती का विचार तिला, म्हणा राणी झोपली होती का ग? अरे बापरे. असं राणीला असं पप्पी डन बाई, राणीला पप्पी then बाई राणीला. असं किती हुशार आहे ग म्हणू तू.
नाही.
बाबा आले बाबा. अरे बापरे, बाबा आले. किती आनंद होतो ना तुला बाबा आल्यावर. कोण आलं? कोण आलं म्हण्या? कोण आलं? कोण आलं?
कोण?
बाबा बाबा. <laughs> किती खुश होती ती. बाबा आले.
मा.
<laughs> अम्मा, बाबा आले.
बाबा.
कुठे बाबा?
बाबा.
हम्म, जा बाबाकडे जा. उचलून घ्या म्हणते ती. राणी <laughs> राणी राणी दाखवती ती.
राणी गई.
कसा आहे बेल्ट? हम्म, बस बाबू, आता बाबांना तोंड हात पाय धुऊ द्या. हम्म, जा म्हणा बाबा, तोंड हात पाय धुवून या. बाबू, ए मनुज्ञा, पिल्लू,
बघ मम्मी काय म्हणते बघ.
चाल इकडे, बाबा येतात, ये ना ये.
बाबा.
बंद कर, मी पॅन्ट काढणार.